विज्ञानाचे जे बेसिक जे आहेत ते आणि विद्यार्थ्यांनी शाळेत अभ्यास कसा करावा या संदर्भात काही.
विज्ञान प्रयोगशाळा तिथं काय होतं हे आपल्याला बऱ्याचशा अजून लहान मुलांना माहीतही नाही. तर एक आपल्याला त्या गोष्टीची आवड तयार व्हावी. हां, प्रयोग प्रात्यक्षिकाला सुरुवात करूया. Thank you.
डोळे बंद करा. कोणीच उघडे ठेवायचे नाही हा? कोणीच उघडे ठेवायचं नाही.
डोळे बंद आहे. तर उघडायला सांगून आम्ही
मी इकडे काय काय टाकणार? हा.
पट्टी.
ए, आधी नाही, आधी नाही, बघितलं.
डोळे बंद.
डोळे कोण उघडे ठेवले?
डोळे उघडे नका ठेवू.
तरी बोलायचं नाही.
बोलायचं नाही.
हा, डोळे सारखे तयार.
बस, सगळ्यांनी डोळे उघडा.
डोळे उघडायचे.
हा, एक, हा. गोटी. बरं, बरं, बरं. हा, मग बरं, मला सांगा, तुम्ही डोळे बंद केले होते ना? पाहिलं नाही ना? मग त्या वस्तूचं नाव तुम्हाला कोणी सांगितलं?
त्याचा आवाजाने कळलं की ते कुठली वस्तू आहे.
ती बरोबर आहे, पण ती वस्तू ओळखायला आपल्या शरीरातला कोण असा आहे की ते आपल्या अनुभवातून आपण त्याला ओळखलं? कोण आहे? मेंदू. कोण आहे? मेंदू. बरोबर. म्हणजे आपल्या बॉडीचं, म्हणजे आपल्या शरीराचं जे संतुलन चालतं ना, कोऑर्डिनेशन आपण म्हणतो त्याला, की ते जर आपलं व्यवस्थित असेल वर्गामध्ये, की टीचर काय समोर शिकवतात त्याच्याकडे सगळ्यांनी जर व्यवस्थित लक्ष दिलं तर आपला ब्रेन आपल्याला सगळं देत असतो, माहिती करून देत असतो. ठीक आहे. लाईनी मारायला, बरोबर आहे. अजून? याने आपण काय करतो आज?
फक्त लाईनच मारतो का?
हा, पेपर फाडायला येतं आपल्याला काय, बरोबर ना? येतं ना? हा. आणि कितीतरी गोष्टी याच्यातून आपल्याला माहिती पडतात. हा, उजवा हात कोणता तुझा? हा का तो? हा आहे ना? बर.
मी इकडे राहतो. सगळ्यांना दिसतंय ना? इथे ये. हा, ठीक आहे. हा, असं पकड, असं नाही, इकडे माझ्याकडे थोडंसं. शाबास. हा, मी आता ही पट्टी 1 2 3 म्हणून टाकतो आणि तू पकडायची. ठीक आहे? हा, 1 2 3. ठीक आहे, पकड. 3. अजूनही पाडला. पुढे घे थोडासा हात. 1 2 3.
पट्टी पकडायची असते.
तू पट्टी पकडलीस, बरोबर? हा, तुला पकडायला कोणी सांगितली? मेंदू, बरोबर?
आपण
पण हा, बरं बरं, तुझ्या कोणत्या शरीराच्या अवयवाने पकडली? बोटाने. बोटाला पकडायला कोणी सांगितलं? 2 3. आता कुठे पकडलीस?
15 सेंटीमीटर.
ठीक आहे महेश, पहिल्यांदा तू 28 सेंटीमीटरवरती पकडलीस आणि आता 15 सेंटीमीटरवरती पकडलीस. असं का केलंस तू? हा, म्हणून वाचायचं पण आणि लिहायचं पण, जरी तो अभ्यास झालेला असला तरी परत परत त्याला वाचायचं असतं, बरोबर? आणि त्यामुळे मग आपल्याला मेंदू आपलं काम करीत असतो. फुल भर, फुल ग्लास भर. पाहिजे तर याच्यातच ग्लास ठेव, म्हणजे बाहेर पाणी पडणार नाही. या टपातच ठेव. ठीक आहे. हा, आता हा ग्लास ना तू असा पकड. उजवा हात कोणता आहे तुझा? हा, थांब, आपण तुला सोयीस्कर करूया.
जमिनातच आहे.
तू इथे, ठीक आहे. हा, मग मी याच्यावर हा फुगा ठेवतो, तू इथे पकड. हा, आणि याला फुगा खाली आणि ग्लास वरती पकड.
सोडू नको, सोडू
कर. हा, सोडू नकोस आधी. हा हा, सोडू नको.
सोडू नको जरा.
त्याच्यात टाचणी गेली आहे, चुकून गेली. समजा तिचं नाव काय?
अरे
आर्या. आर्याने खालचा हात सोडला तर फुगा पडेल की नाही?
सगळं तुझं काय म्हणणं आहे?
या दीदीच्या बरोबर पडेल. सोडून पडेल की नाही? याचा अर्थ जोपर्यंत आपण प्रयोग केला नाही तोपर्यंत त्याचं उत्तर देणं बरोबर. ठीक आहे, बघूया आता. आर्याने मी प्रयोग केलेला आहे. ठीक आहे. आर्या, तुला काय वाटतं, का पडत नाही तो?
तुझ्या हातून पडला आणि आजोबांच्या हातून पडत नाही, तर तुला काय वाटतं?
असं? बरं, बरं, बरं. समजा ती काय म्हणते की दाबलं त्यामुळे तो अर्धा आत गेला, त्यामुळे पडत नाही. की फुल ग्लास भरा, त्याच्यावरती पुठ्ठा ठेवा आणि तो उलटा करा आणि तो पडणार नाही.
लोकांना हे डोळा घ्या.
हात इकडे, हात तुम्ही पकडलाय ना, तो मागे पुढे पण करा.
हा.
हा. दोन्ही डोळे उघडे ठेवून आणि त्याच्यातून बघा.
बाळा, ह्या डोळ्याला असं.
हा, ठीक आहे, सगळ्यांनी खाली ठेवा. मग याचं उत्तर आता दोन असतात, एक इकडं पण असतो. हाही हात आणि हाही पाय, दोन्ही डोळे आपण पाहतो त्याच्यातून. त्यावेळेला डोळे फक्त आपलं पाहण्याचं काम करतात. काय करतात? परंतु जी आपण वस्तू पाहतो तिची इमेज म्हणजे प्रतिमा ही कुठे बनत असते? ब्रेनमध्ये. मग एका वेळी जर तुम्ही दोन वस्तू बघायला लागले तर आपला ब्रेन काय करणार आहे? मिस्टेक करणार आहे ना, बरोबर? हा, मग त्यावेळेला ब्रेनकडे हातही मला तू दाखवतोय डोळ्यांनी आणि हा होलही दाखवतोय, आणि त्यामुळे ब्रेनकडे मेसेज काय जातो की हाताला तुझ्या होल पडलेलं दिसतं. मला सांगा, आता मी इथे उभा आहे, हा, तिकडे ढोला आहे, इकडे पाणी.
तरी आठवी, नववी, 10वीला हे प्रयोग झालेले असतात, म्हणजे आपल्याला लक्षात येत नाही का, तर ते डिस्क्रिप्शनमध्ये म्हणजे वर्णन असतं, पण ॲक्च्युअल त्याची जी माहिती आहे, ती जेव्हा आपण असे प्रयोग बघतो तेव्हा आपल्याला कायमचं लक्षात राहतं. आता जे हाताला होल पडलं हे तुम्ही कुणालाही सांगू पण शकता ना, की कशामुळे पडलं किंवा त्याच्या ह्या गोष्टीमुळे आपण अभ्यास करायला लागतो असं. तर त्यांनी जे प्रयोग आतापर्यंत दाखवले त्याच्यासाठी जोरदार टाळ्या होऊ दे.